आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. न्हावरे येथील घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांचा गेली 15 ते 16 महिने पगार मिळाला नाही आणि येथील मशीन बंद केल्यामुळे संतप्त होऊन कामगारांनी आंदोलन केलं होतं. त्यामध्ये तात्याराम शेलार, संतोष तांबे, महेंद्र काशीद या तीन कामगारांनी कोजनच्या चिमणीवर चढून अनोखे शोले स्टाईलनं आंदोलन केले होते. याप्रसंगी कामगार आयुक्त शैलेश पोळ साहेब यांच्याशी प्रशांत ढोले साहेब यांनी संपर्क साधला असता त्यांनी कामगार संचालक मंडळ आणि चेअरमन यांची बैठक घेण्याचं आश्वासन दिलंय आणि या ठिकाणी पोलीस प्रशांत ढोले, पोलीस उपनिरीक्षक ज्योतिराम गुंजवटे तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष रवी बापू काळे, माजी उपाध्यक्ष दादा पाटील फराटे, माजी संचालक सुधीर बापू फराटे, भाजपाचे युवा नेते राजेंद्र कोरेकर, वीरेंद्र शेलार, एकनाथ शेलार यांच्या मध्यस्थीनंतर कारखाना कामगार यांनी आपले आंदोलन मागे घेतलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.